हर्षू रे, हे हर्षू, इकडे बघ ना वरी. तू काय करायला? इकडे पाय ना वरी, इकडे वरी पाय ना मग.
मी काय चालायलो, मी आता मी आता बोट चालायलो.
मुद्द्यात.
मम्मा, मी म्हणतो
हं. निरमाच्या पाण्यानं धुवून काढलेली आहे घर. दिवाळीची साफसफाई. बघा किती गढूळ पाणी निघलं. इकडला बी पसारा काढलेला आहे, पुसून घेतलं चौकून, आता लावायचं आहे. काय करायला हर्षी तू?
मी मी काय चाललं.
हो.
हो. मम्मा, मम्मा,
हं.
मम्मा,
हं.
उठा म्हणा तिथं. बाहेर जा.
मम्मा, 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 तोंड.
हं. हं.
मम्मा, इथं आहे.
हं. माझा हर्षू पा कसा खेळायला. काय बनवायला हर्षू त्या डब्या डब्याचं तू?
तोळा.
तलक बनवता?
हम्म.
मला देशील का?
हो.
मला देशील का?
हो. नाही.
किती बनवले तिकडं?
तू ना नाता.
हा.
तू नानास.
नाही.
तू तू नानाता.
मी मी नान नाही का?
तू ना आई आहे ना? म्हणा मग, म्हणा मम्मी आहे तू.
नाही. तू मम्मी आहे ना, मी आजू आहे.
तू आजची ये.
हा.
हं. भंडारा कोण लावला रे तुला? हर्षू रे, तुला टिकू कोण लावला?
मम्मा, मला तर बचत आहे ते.
हां. हो, तुला टिकू कोण लावला?
म्हणा तूच लावला.
मी नाही लावला.
हं?
हं, हर्षू कोण लावला तुला टिकू? हर्षू रे, तुझ्या कपाळाला टिकू कोण लावला सांग ना.
मम्मा,
हां.
तू.
मी नाही लावला, मी नाही लावला. कोण लावला?
मम्मा, मम्मा,
हां. मग नको बोलू.
मम्मा,
हं.
बाहेर आपल्या पोरानं कशी गाडी केली.
मम्मा,
हं.
मस्त.
मम्मा, चला बुवा, बुवा, चला बुवा.
काय रे? बुवा बसला टरकात.
हम्म. चला बुवा. तो निवडते. मम्मा,
हर्षू कमीच पसारा केला रे बाबू तू तने.
मम्मा, काय मम्मा?
हं. काय पाहू?
इने लाईन नावायचा दिन याला.
कशाले? बर.
मम्मा आता ऑर्डर नाही.
हं. आणि इकडल्या भीती पुसायची असले की मग या
त्या त्या चार डब्यात घेत असते. मग आता तेवढा कसा म्हटलं कोणी निघत नाही ना.
ते पसारा उचलते, मग तुम्हाला त्याच्या खाली पाणी जात असेल ना मग.
पण नाही. ते डबे ते बॅग घे इकडं.
मम्मा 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 डबल काय बोलून मम्मा ते मम्मा
हं. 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 बाबा कोण येते?
हा
कोण येते?
म्हातारी आहे मायावाली.
माय का?
हा.
मम्मा
हर्षूचे पप्पा संडासून आले दोन वाजता.
मम्मा मम्मा
हर्षू रे मायले म्हणून आम्ही पलीकडला पसारा लावू का म्हण बरं.
फळं आण म्हणे. तरी काय आज डोळायला लागला बापा, तुला काय करमणूक झाली आज? हे काढ.
चला आपण पलीकडला पसारा माझ्याजवळ एक एक दे, मी ठेवते वरी.
हा जा थांब, मी ते बारकाला ठेवते आधी वरच्या याच्यात.
चल.
डबल मुद्दी डबल
एवढं कोपरं घेत होते
हं.
मुद्दी.
त्याच्या खा याच्या खालचं झाडून घ्यायचं.
मुद्दी पाहू द्या कशी दिसते. चांगली आहे का?
हं.
कोण आणली होती? तुम्ही आणली होती का मुद्दी?
का कोण आणली कर ना.
ते काही हळद हे ते फेकूनच द्यायचं बरं.
ती काय आदली?
हे ते हा ठीक आहे हो.
किती किलोची होती?
ती तीन किलोची पण याच्यात जरा कमी बसते,
ले सोल्युशन पण
तरी अडीच किलो बसतेच ना तुमच्या मागची आदली. त्याच्यात टाक बिनकामी वस्तू, बिनकामी वस्तू टाक याच्यात.
हां
हे नाही ठेवत बरं. ही हळद आता फेकून द्यायची, संग बाईन देईल ती.
चांगली असेल तर आणून दळून मग वाळू घालून.
लय खराब झाली,
खराब झाली केव्हा द्यायला होती?
लय दिवसाची मेन हे.
ते काय
ते लाईनीच्या याच्यातलं हे चेंदायला ते उखळी तिकडं हे त्या कोपऱ्यात.
सासूबाईला म्हणलं मी पसारा ठेवते तर त्या म्हणतात मला सापडणार नाही. मग मॅच वस्तू जाग्यावर ठेवत असते, त्याच्यामुळं त्याच ठेवायला. मग मी ठेवलेली वस्तू सापडणार नाही त्याले, मग इकडली तिकडं होईल, त्या बराबर व्यवस्थित लावतात. पसारा आवरला तर एवढं टोपलंभर बारदाना निघाला, तरी अजून तेवढा भरायचा राहिला. किती पसारा आहे घरात पहा, किती घाण घुण निघाली हे पहा. किडे पण झाले कोण्या कोण्या याच्यातनी. भाजीपाला आहे, अद्रक. आता व्यवस्थित लावला. सासूबाईने घर पुसलं, अर्धा पसारा त्याने लावला, अर्धा मी लावायली. तर त्यास म्हणत सोडून पाय कोणती कोणती वस्तू कामाची आणि कोणती कोणती नाही. तर कामाकामाची काढून ठेवली, बिना कामाची टोपल्यात भरली आहे. आता हर्षूचे पप्पा फेकून देतील कचरा. इकडून बी आवरला, सगळं पुसून काढलं घर. माझा पसारा सगळं लावणं, एवढा पुंजाना काढलेला आहे. एवढे भांडे घासायचे आहेत आता. इकडून सासूबाई घर पुसायला. एवढा मोठा पुंजाना निघाला घरात नाही, एवढं मोठं टोपलं भरून एवढं एवढे भांडे घासायचे आहेत मला आता. झालं मग आमचं काम आवरणं.